Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मार्कर पेनच्या शाईबाबत पसरवला जाणारा संभ्रम निराधार, राज्य निवडणूक आयोग. मतदान प्रक्रियेदरम्यान वापरल्या जाणाऱ्या मार्कर पेनच्या शाईबाबत काही समाज माध्यमांवर संभ्रम निर्माण करणारे व्हिडिओ प्रसारित केले जात आहेत. मात्र हा दावा पूर्णतः निराधार असल्याचे राज्य निवडणूक अधिकारी दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं आहे. वाघमारे यांनी सांगितलं आहे की भारत सरकार ज्या प्रकारची अमीट म्हणजे न पुसता येणारी शाई वापरते, ती शाई मार्कर पेनमध्ये वापरण्यात येते आणि ही शाई राज्य निवडणूक आयोगाकडून सन दोन हजार अकरापासून सातत्यानं वापरली जात असून ती कोणत्याही परिस्थितीत पुसली जात नाही. काही व्हिडिओंच्या माध्यमातून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. प्रत्यक्षात एकाच मतदाराला दोनदा मतदान करणे शक्य नाही. जर एखादा मतदार पुन्हा मतदानासाठी आला तर संपूर्ण चौकशी करून त्याच्यावर आवश्यक ती कारवाई केली जाईल, असं वाघमारे यांनी म्हटलेलं आहे.
आज सुरू असलेला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, मार्कर पेनची शाई ही पुसल्या जात आहे, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात अ, एक संभ्रम पसरवला जात आहे. त्याबद्दल माझं सांगणं आहे की ही शाई जी आहे ती इंडेलिबल इंक आहे आणि इंडेलिबल इंक भारत निवडणूक आयोग जी इंडेलिबल इंक वापरतो तीच इंडेलिबल इंक आहे, मात्र ती मार्कर पेनच्या स्वरूपात आहे. आणि हे मार्कर पेनच्या स्वरूपात राज्य निवडणूक आयोग हे दोन हजार अकरापासून हे मार्कर पेन वापरत आहे आणि यामध्ये ही शाई आहे, ही शाई ॲक्च्युली ही पुसली जात नाही आणि विशेष करून ही शाई एकदा लावल्यानंतर त्याच्यामध्ये एक साधारणतः बारा ते पं पंधरा सेकंडमध्ये ती ड्राय होते आणि तितक्या कालावधीमध्ये मतदार हा मतदान केंद्रामध्येच असतो आणि या शाईविषयी कुठल्याही प्रकारची शंका उत्पन्न करणे किंवा कुठल्या प्रकारचे व्हिडिओ हे बाहेर प्रसारित केले जात आहे आणि एक मतदारांमध्ये संभ्रम पसरवला जात आहे. याशिवाय मला सांगायचं आहे की मतदार हा मतदान केंद्रामध्ये आल्यानंतर मतदान प्रतिनिधी असतात, जे उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी असतात ते मतदाराची ओळख पटवून देतात आणि ते ओळख पटवल्यानंतर त्या मतदाराला मतदान करण्याचा हक्क असतो. त्यांना त्या मतदाराबद्दल काही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन ते प्रिसायडिंग ऑफिसरकडे नोंदवू शकतात आणि त्या अनुषंगाने त्याची त्या मतदाराची चौकशी होते. एखादा मतदार मतदान केल्यानंतर पुन्हा मतदान केंद्रामध्ये आला तर त्या संदर्भात आणि यामध्ये मतदान प्रतिनिधी आणि प्रिसायडिंग ऑफिसर हे त्या संदर्भात तपासतील आणि त्यांना जर आढळून आला की तोच मतदार पुन्हा मतदान करायला आला तर त्या मतदारावर कारवाई केली जाईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.